नमस्कार. शहादा तालुक्यातील नांदरखेडा परिसरात चौघांनी एकाला अडवून लुटले. रोख रकमेसह मोबाईल असा सव्वा तीन लाख लुटले. नांदरखेडा तालुका शहादा शिवारातून चौघांनी एकास धाक दाखवत तीन लाख दहा हजाराच्या ऐवज जबरीने चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत सारंगखेडा पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार नांदरखेडा तालुका शहादा येथील हर्षल रमेश पाटील व एकतीस हे दिनांक सात मार्च रोजी दुपारी नांदरखेडा रस्त्याने जात असताना हर्षल रतिलाल पाटील यांच्या शेताजवळ त्यांना दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी थांबवले. त्यांना धाक दाखवत व मारहाण करीत त्यांच्याकडील खिशातून एक लाख वीस हजार रुपये रोख व दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे मोबाईल असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून घेतला. हर्षल रमेश पाटील यांनी तेथून कशी बशी सुटका करून घेत गाव गाठले व आपबीती सांगितली. त्यानंतर काही जणांनी घटनास्थळी जात शोध घेत शोधही घेतला, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर हर्षल पाटील यांनी सारंगखेडा पोलिसात जाऊन फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चौघांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सारंगखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक ल- लक्ष्मण चव्हाण हे करीत आहेत. शहादा news network, Shahada.